नमस्कार, मी Rahul Kulkarni. दिल्लीमध्ये काल जी महाविकास आघाडी म्हणजे जी आपली इंडिया आघाडी आहे तिची बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये श्री Udhav Thackeray, Shri Aditya Thackeray आणि श्री Sanjay Raut या तिघांनाही मागच्या बेंचवरती बसवलं अशी चर्चा आता सुरू आहे. आणि त्या चर्चेतला भाग म्हणजे सत्ताधारी घटक पक्षातल्या शिवसेनेच्या प्रवक्त्या त्यांनी ह्या संदर्भामधले फोटो ट्विट केलेत. आणि ही वस्तुस्थिती आहे की Udhav Thackeray हे मागच्या बेंचवरती बसले होते, Aditya Thackeray वगैरे ही सगळी मंडळी मागच्या बेंचवरती बसलेली होती. आता ह्याच्यातनं राजकीय श्लेष काढायचा झाला तर ज्या Udhav Thackeray यांनीच जाहीर भूमिका घेतली की निवडणुका झाल्यानंतर इंडिया आघाडीची बैठक झालेली नाही, ती बैठक घ्या, काय नेमकं करायचं आहे ह्या संदर्भातला पुढचा आराखडा ठरवा. आणि मग त्याप्रमाणे जाहीर ते बोलले आणि मग ती बैठक कन्वे करण्यात आली. आणि त्या बैठकीच्या आधी मग जे डिनर डिप्लोमसी झाली त्याच्यामध्ये रश्मी ठाकरे ह्या सोनिया गांधी यांना तिथेच भेटल्या, राहुल गांधी यांच्याबरोबर Udhav Thackeray यांचा चांगला संवाद झाला असं दिसतं आहे. त्यामुळे तशा चर्चेला फारसा अर्थ नाही की Udhav Thackeray कुठे बसले, कोणत्या बेंचवरती बसले, पण त्यांनी मागणी केल्याप्रमाणे ती बैठक झाली हे महत्वाचं आहे. पण आता खरा पुढं मुद्दा जो येऊ शकतो तो हा आहे की राज आणि Udhav Thackeray यांच्या जवळकीनंतर जी इंडिया आघाडी आहे त्या इंडिया आघाडीमध्ये खरोखरच Udhav Thackeray राहतील का? आणि त्याचं मुख्य कारण आहे की आजच इंडिया आघाडीचं जे अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला सुरुंग लागलाय. आप ह्या आघाडीतनं बाहेर पडलेली आहे, ममता बॅनर्जींचा पक्ष या आघाडीतनं बाहेर पडलेला आहे. श्री शरद पवार यांनी बऱ्याच वेळेला असं सांगितलं होतं आणि तसं सूचित केलं होतं की इंडिया आघाडी महत्वाची आहे, पण त्या आघाडीचं अस्तित्व हे निवडणुकीपुरतंच होतं. काल सुप्रिया सुळे ह्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाऊन भेटल्या. सुप्रिया सुळे यांनी ह्या देशाच्या पर देशामध्ये ऑपरेशन सिंदूर संदर्भामध्ये जी एक जनभावना त्या देशातली तयार करायची आहे त्यातल्या एका शिष्टमंडळाच्या त्या भाग होत्या. त्यामुळे सगळं तळ्यात मळ्यात सुरू आहे इंडिया आघाडीतलं. आणि आता त्याच्यात भर पडली आहे ती श्री राज ठाकरे यांची. कारण राज ठाकरे हे जर Udhav Thackeray यांच्याबरोबर आले तर सगळ्यात मोठा प्रश्न होईल उपस्थित तो इंडिया आघाडीतल्या Udhav Thackeray यांच्या पक्षाच्या सहभागाचा. आणि म्हणूनच त्यांनी राज्यातल्या काँग्रेस नेत्यांना इशारा देत जेव्हा पत्रकारांनी हिंदीमध्ये पण आणि मराठीमध्ये पण त्यांना हा प्रश्न विचारला की राज ठाकरे तुमच्याबरोबर आल्यानंतर इंडिया आघाडीत त्यांच्या सहभागाबद्दल काय, तेव्हा त्यांनी निसंदिग्ध शब्दात सांगितलं की राज आणि आमचं एकत्र येणं हे आमच्यापुरतं मर्यादित आहे, इतरांनी त्याच्यामध्ये लक्ष घालू नये. असं होत नाही. त्याचं कारण आहे की बिहारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला पुन्हा आपण सत्तेवरती येऊ अशी आशा आहे.
आणि बिहार निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवूनच भारतीय जनता पार्टीनं हिंदी या विषयाचा अनावश्यक वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण केला अशी चर्चा आहे. आणि ती चर्चा ही पुढं वाढत जाऊन ठाकरे बंधूंना त्याचा कसा फायदा होईल आणि एकनाथ शिंदेंना कसं कॉर्नर करता येईल अशी ही घडामोडी मागच्या पडद्याआड घडतायत अशी चर्चा आहे. आणि म्हणून दोघं बंधू एकत्र येण्याच्या दृष्टीनं बरीच पावलं उचलली जात आहेत. जसं बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीच्या निमित्ताने उत्कर्ष पॅनल तयार करून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकत्रित निवडणूक लढतोय. बेस्टचं बजेट मोठं आहे. बेस्ट ही मराठी माणसासाठी रोजगार देणारी एक मोठी संस्था, उपक्रम आहे. त्या उपक्रमाला ताब्यात ठेवलं तर मुंबई महानगरपालिका ताब्यात ठेवण्याच्या दृष्टीनं बरीच मजल मारता येते. तर अधिकृतपणे राज आणि उद्धव ठाकरे हे हळूहळू हळूहळू खूप जवळ येताना दिसत आहेत. अशा वेळेला सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो तो इंडिया आघाडीत राज ठाकरे यांच्या सहभागाचा. राज ठाकरे व्यक्तिशः तसं इच्छुक आहेत का हा मुद्दा वेगळा, पण त्यांनी छोट्या मोठ्या पक्षाची मोठ बांधायला तर सुरुवात केली आहे ना हो. काल बच्चू कडू त्यांना जाऊन भेटले. बच्चू कडू आज पुण्यामध्ये आहेत आणि शेतकरी प्रश्नावरती ते एल्गार करतायत. शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याला जसं विधानसभेमध्ये त्यांनी जयंत पाटलाचा जाऊन शेकापच्या प्रचार केला होता, तर तसंच ते काल शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्याला उपस्थिती त्यांनी दाखवली. जर छोटे छोटे विरोधी पक्ष एकत्रित येऊन एक वेगळी मोठ बांधण्याचा प्रयत्न त्यांचा राज्यांतर्गत सुरू असेल तर देशपातळीवरती पण राज ठाकरे यांची हरकत नसावी की ते इंडिया आघाडीत सहभागी होतील. प्रश्न आहे तो काँग्रेस पक्षाचा, कारण काँग्रेस पक्षाला राज ठाकरे यांना बरोबर घेणं काही परवडणार नाही. कारण तीच तर खिळी आहे की जर राज ठाकरे यांना बरोबर घेतलं तर काँग्रेस पक्षाला बिहारमध्ये अनेक प्रश्न विचारले जातील आणि ते प्रश्न मुख्यत्वे राज ठाकरे यांनी बिहारींच्या विरोधामध्ये घेतलेल्या भूमिकेच्या अनुषंगाने असतील, जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा वेळेला काँग्रेस पक्ष हा उद्धव ठाकरे यांना काही संदेश देऊ इच्छितोय का आणि म्हणूनच उद्धव ठाकरे यांना मागच्या बाकावरती बसवलं गेलंय का, असा चर्चेला पूर्ण वाव आहे. कारण उद्धव ठाकरे यांना जर पहिल्या रांगेत बसवलं असतं तर आत्ता भारतीय जनता पार्टीला आणि त्यातल्या त्यात श्री नरेंद्र मोदी यांना अत्यंत कठोर असे प्रश्न की जे देशाच्या संसदेमध्येच विचारले जाऊ शकतात, तसेच प्रश्न ते वारंवार विचारतात. आणि म्हणून राज ठाकरे यांच्या निमित्तानं त्यांनी अलीकडे जो काही राजकीय भाग घेतलाय तो भाग काँग्रेस पक्षाला स्वतःला इतका अनुकूल नाहीये की ज्यामुळं ते थोड्याशा प्रमाणात का असेना हे उद्धव ठाकरे यांना बाजूला करण्याच्या विचारात असू शकतात. असंही होऊ शकतं की राज ठाकरे हे प्रत्यक्षात इंडिया आघाडीमध्ये सहभागी नाही आहेत, जे त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला केलं होतं, तो लावरे तो व्हिडिओचा प्रयोग, असा प्रयोग होऊ शकतो. म्हणजे राज ठाकरे इंडिया आघाडीमध्ये नाही आहेत, पण ते त्यांना पूरक भूमिका घेत राहतील आणि आपली वाटचाल करत राहतील. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्र असू दे, देशाचं राजकारण असू दे, असं कधीच सरळ मार्गी चालत नाही. त्याच्यात अनेक पदर असतात. वैयक्तिक हितसंबंध ही खूप वेगळी गोष्ट असते. जसं नरेंद्र मोदी यांची शरद पवार कुटुंबियांशी असलेली वैयक्तिक हित संबंधाची गोष्ट कधीच लपलेली नाहीये. म्हणजे 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही मतांनी पराभव महादेव जानकर त्यावेळेला उमेदवार होते आणि तेव्हाही चर्चा होती की जर त्यांनी भारतीय जनता पार्टीचं चिन्ह घेतलं असतं तर सुप्रिया सुळे यांचा निश्चित पराभव झाला असता. पण त्याच निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी हे शेजारच्या मतदारसंघामध्ये प्रचाराला आले, पण त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची सभा घेणं टाळलं आणि ते तिथे आले, त्यांनी शरद पवारांचं कौतुक केलं. हे तेव्हा आहे नंतर की जेव्हा नॅशनलिस्ट करप्ट पार्टी म्हणून झालेलं होतं, त्याच्यानंतरचा तो भाग आहे. आणि आता तर ज्यांच्यावरती नॅशनलिस्ट करप्ट पार्टी म्हणून ठपका ठेवला तेच अजित पवार आज त्यांच्याबरोबर आहेत. त्यामुळे राजकारणामध्ये सगळं काही घडू शकतं. वैयक्तिक संबंध मेंटेन करण्यामध्ये नरेंद्र मोदी आणि शरद पवार दोघेही फार आघाडीवरती आहेत. ती गोष्ट उद्धव ठाकरे यांना उशिरा लक्षात आलेली आहे आणि म्हणून देशाच्या संसदेचं अधिवेशन सुरू असताना उद्धव ठाकरे दिल्लीत जात आहेत हे अलीकडे प्रकर्षाने जाणवतं आहे. ती त्यातली त्यांच्या राजकारणाच्या दृष्टीनं महत्वाची घडामोड. म्हणून मी म्हणतो की इंडिया आघाडीच्या अनुषंगाने सुद्धा ज्या घडामोडी घडतायत त्या घडामोडीच्या बरोबर राज ठाकरे यांचं काय करायचं, कशा पद्धतीनं त्यांना बरोबर घ्यायचं याची सुद्धा चर्चा काल श्री राहुल गांधी यांच्याबरोबर झाली असावी किंवा त्यांच्या सहकार्याबरोबर झालेली असावी आणि त्याप्रमाणे ही वाटचाल होताना दिसतीये. आपलं ह्या प्रत्येक घडामोडीकडे का लक्ष असेल तर त्याचं कारण आहे की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आणखीन एक मोठी वादळ येऊ शकतं आणि ते वादळ काय येते हे तुम्ही माझे जे व्हिडिओ बघत आहात त्यातनं तुम्हाला हळूहळू कळत चाललं असेल आणि त्या वादळाची परिणिती आणखीन एका मोठ्या महाराष्ट्रातल्या राजकीय नाट्यामध्ये होऊ शकते. म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी जे म्हणालोय ते तुम्हाला कसं आकलन झालं आहे ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. थांबूया आपण. Thank you so much.